Manikrao Kokate संदर्भातली सुनावणी लांबणीवर पडली आहे. पुढील सुनावणी एकवीस एप्रिलला होणार आहे. नाशिक कोर्टाच्या स्थगितीसाठीच्या याचिकेवर ही सुनावणी आहे. शिक्षेवरील स्थगिती रद्द करण्याची याचिकेतून मागणी करण्यात आली आहे. तर शासकीय कोर्टातील सदनिका घेताना कागदपत्रांमध्ये फेरफार केल्याप्रकरणी गोत्यात आलेले कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या अडचणी कायम आहेत. ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत. शासकीय कोर्टातील सदनिका घेताना कागदपत्रांमध्ये फेरफार केल्याप्रकरणी गोत्यात आलेले कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या अडचणी कायम आहेत, कारण आता पुढची सुनावणी एकवीस एप्रिलला होणार आहे. Manikrao Kokate संदर्भातली मोठी बातमी आहे. त्यांची सुनावणी लांबणीवर पडली आहे. पुढील सुनावणी एकवीस एप्रिलला होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी गोविंद. गोविंद, नेमकं काय?
नक्कीच Manikrao Kokate यांच्या भवितव्याबाबतचा महत्वाचा फैसला घेणारी जी याचिका या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणीच्या दरम्यान आलेली होती, परंतु अनावधानाने ही याचिका आज या ठिकाणी बोर्डावर लावण्यात आली. याची ॲक्च्युअल सुनावणी जी होती ती एकवीस एप्रिलला होणार आहे आणि आज अचानक बोर्डावर आल्यामुळे ही जी मिस्टेक आहे ती वकिलांनी न्यायाधीशांच्या लक्षात आणून दिली आणि न्यायाधीशांनीही मान्य करत एकवीस एप्रिलला याबाबतची सुनावणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुर्तास तरी Manikrao Kokate यांना दिलासा असल्याचं म्हटलं जातं.
निश्चित, धन्यवाद गोविंद ताजे अपडेट देण्यासाठी.